सांगलीतल्या काँग्रेस नेत्यांनी जो बंडाचा झेंडा फडकवलाय त्यात एकच मुद्दा समोर मांडला जातोय, तो म्हणजे जिथं ज्या पक्षाचं कसलंही संघटन नाही, जिथं त्यांचं डिपॉझिट जप्त झाले ती लोकसभेची हक्काची काँग्रेसची जागा का सोडण्यात आली? त्यातच आता एक आकडेवारीही व्हायरल केली जाते, ज्यात ठाकरेंच्या उमेदवाराला भाजपसोबत असूनही नोटापेक्षाही कमी मतं मिळाली होती. सांगली जिल्ह्यातल्या विश्वजित कदम यांच्या बालेकिल्ल्यात ठाकरेंनी युतीत भाजपकडून पलूस कडेगावची जागा मागून घेतली आणि तिथं शिवसेनेची जी अवस्था झाली त्यानंतर नोटाचा मुद्दा प्रादेशिक स्तरावर चर्चेत आला. ठाकरेंनी दोन हजार एकोणीसला भाजपकडून घेतलेल्या जागेवर नेमकं काय घडलं होतं आणि जागा वाटप फायनल झालं असलं तरी काँग्रेसची आकडेवारी सांगलीत काय सांगते तेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. सांगली लोकसभेच्या जागेवरून खऱ्या अर्थानं आमने सामने आले ते विश्वजित कदम आणि उद्धव ठाकरे. याच विश्वजित कदम यांच्या पलूस कडेगाव मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत ठाकरेंच्या उमेदवाराची जी अवस्था झाली होती त्याची एक आकडेवारी समोर येत आहे. दोन हजार नऊला काँग्रेसकडून पतंगराव कदम उमेदवार होते. काँग्रेसमधील बंडखोर पृथ्वीराज देशमुखांना महायुतीचा पाठिंबा होता. दोन हजार चौदाच्या विधानसभेला भाजप शिवसेना स्वतंत्र लढली. दोन हजार चौदा मध्ये पतंगराव कदम जवळपास एक लाख बारा हजार मतं घेऊन विजयी झाले, तर भाजप उमेदवार पृथ्वीराज देशमुख अठ्ठ्याऐंशी हजार मतं घेऊन दुसऱ्या क्रमांकाचे उमेदवार ठरले. तर शिवसेना उमेदवाराला दोन हजार दोनशे म्हणजे एक टक्का मतं मिळाली. दोन हजार एकोणीसला पलूसच्या जागेवरून भाजप शिवसेनेत संघर्ष पाहायला मिळाला. शिवसेनेनं भाजपकडून जागा खेचून घेतली, पण विश्वजित कदम त्र्याऐंशी टक्के मतं घेऊन एक लाख एकाहत्तर हजार मतांनी विजयी झाले. नोटाला वीस हजार सहाशे मतं मिळाली, तर शिवसेना उमेदवार संजय विभूतेंना फक्त आठ हजार नऊशे मतं मिळाली होती. विश्वजित कदमांच्या विरोधकांनाही शिवसेनेला नाकारून नोटाला पसंती दिली. दोन हजार चौदाच्या विधानसभेला तर शिवसेनेच्या अनेक उमेदवारांचं डिपॉझिट ही वाचवता आलं नाही, तर दोन हजार एकोणीस मध्ये भाजपसोबत असूनही अशीच परिस्थिती राहिली. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत सांगलीतील शिवसेना उमेदवारांना मिळालेली मतं तासगावमध्ये आर आर पाटील एक लाख आठ हजार मतांनी विजयी, तर शिवसेना उमेदवाराला एक हजार नऊशे सदुसष्ट मतं म्हणजेच एक टक्काही मतदान झालं नाही. जत विधानसभेत भाजपचे विलासराव जगताप त्र्याहत्तर हजार मतांनी विजयी, तर शिवसेना उमेदवाराला फक्त एकोणीसशे अठ्ठावीस मतं म्हणजे एक टक्का मतं मिळाली.
मिरज विधानसभेत भाजपचे सुरेश खाडे त्र्याण्णव हजार मतांनी विजयी, तर शिवसेना उमेदवाराला वीस हजार मतं. सांगली विधानसभेत भाजपचे सुधीर गाडगीळ ऐंशी हजार मतांनी विजयी, तर शिवसेना उमेदवाराला चौतीस हजार मतं. मात्र खानापूर आटपाडीमध्ये दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसलाही शिवसेनेचे अनिल बाबर विजयी झाले. सांगलीतील शिवसेनेचे पहिले आमदार म्हणून अनिल बाबरांच्या नावे रेकॉर्ड तयार झालं. दिवंगत आमदार अनिल बाबर यांनी शिंदे सेनेत प्रवेश केल्यानं ठाकरेंची पाटी सांगलीत पुन्हा कोरी झाली. मात्र दोन हजार नऊच्या विधानसभेला खानापूरमध्ये शिवसेना उमेदवाराला सत्तावीसशे म्हणजे एक पॉईंट पाच टक्के मतं मिळाली. आजवरच्या लोकसभा विधानसभा निवडणुकीत शिवसेनेला अपवादात्मक यश मिळालं. अनिल बाबर हेही स्वतःच्या ताकदीवर निवडून येणारे आमदार म्हणून ओळखले जायचे. मात्र ज्या मतदारसंघात ठाकरेंच्या उमेदवारांना पराभव आणि डिपॉझिट जप्तीची वेळ आली, त्याच मतदारसंघात ठाकरेंनी काँग्रेसला शह देऊन उमेदवार उतरल्यानं काँग्रेसला मानणारा मोठा वर्ग दुखावल्याचं कार्यकर्ते सांगतात. हीच आकडेवारी समोर ठेवून विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांनी ठाम भूमिका घेऊन अपक्ष अर्ज भरलेला आहे. पण सांगलीत विशाल काका आणि संजय काका यांचा प्रश्न नाहीच आहे, तो आहे शिवसेना ठाकरे गटाचा. माहिती आवडली असेल तर जरूर व्हिडिओला लाईक करा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.